नमस्कार. नवरात्री उत्सवात नऊ देवींची पूजा केली जाते. प्रत्येक देवीची वेगवेगळी कथा आणि महत्त्व आहे. या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेचे नऊ रूपे पूजली जातात, ज्यांना नवदुर्गा असेही म्हणतात. प्रत्येक रूपाची एक अनोखी अशी कथा आहे, तर त्या कथा पुढीलप्रमाणे आहेत. दुर्गेचे दुसरे रूप आहे ती ब्रह्मचारिणी देवी. पुराणकथेनुसार ब्रह्मचारिणी देवी पूर्वजन्मी सतीच्या रूपात होती. सतीने himalaya raja च्या घरात शैलपुत्री म्हणून जन्म घेतल्यानंतर तिला पूर्वजन्माच्या घटना लक्षात आल्या. तिने ठरवले की पुन्हा एकदा भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी ती कठोर तपश्चर्या करेल. शैलपुत्रीच्या रूपात ती तपस्विनी झाली आणि अत्यंत कठोर तपश्चर्या सुरू केली. तिने हजारो वर्षे ध्यान आणि उपासना केली. सुरुवातीच्या काळात ती केवळ फळे आणि पाने खाऊन जगली, परंतु काही काळानंतर तिने तेही सोडले. तिने कित्येक वर्षे उपवास केला, जमिनीवर झोपली आणि प्रचंड तपश्चर्या केली. तिच्या तपश्चर्येच्या शक्तीमुळे समस्त देवता प्रभावित झाले आणि तिला भगवान शिवाशी विवाहाचे वरदान दिले. तिच्या कठोर तपश्चर्येने ती ब्रह्मचारिणी म्हणून ओळखली जाते. ब्रह्म म्हणजे तप आणि ज्ञान आणि charini म्हणजे चालणारी किंवा साधनेत असणारी. ब्रह्मचारिणी म्हणजे ती देवी जी कठोर तपश्चर्येचे पालन करते. तिच्या तपश्चर्येमुळे ती भक्तांना aatmasayam, sadhna आणि साधेपणाचे महत्त्व शिकवते. ब्रह्मचारिणी देवीने कठोर तपश्चर्या केली होती, त्यामुळे ती भक्तांना धैर्य, सहनशीलता आणि एकाग्रता प्रदान करते. ध्येयप्राप्ती, sadhna आणि योगाभ्यास सिद्धी मिळवण्यासाठी मदत करते. ब्रह्मचारिणी देवीचे महत्त्व तरी काय, तर तिच्या उपासनेने साधकांना आध्यात्मिक शक्ती आणि ज्ञान प्राप्त होते. तिच्या पूजेने भक्तांना कठोर साधनेत सिद्धी मिळतात, तसेच इच्छापूर्ती होते. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. तिच्या पूजेने भक्तांचे जीवन तप, संयम आणि भक्तीच्या मार्गांवर स्थिर होते आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. धन्यवाद.